मंडळी, ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर छत्रपती संभाजीनगरच्या ठाकरे गटामध्ये नेमकं काय चाललंय असा प्रश्न उपस्थित होत आहे. एकीकडे ठाकरे गटाचे दोन गट एकाच गोष्टीसाठी वेगवेगळी आंदोलनं करताना शहरात बघायला मिळाले, तर दुसरीकडे पंतप्रधान मोदी यांच्या दौऱ्यादरम्यान अंबादास दानवे विमानतळाबाहेर आंदोलन करत असताना ठाकरे गटाचे नेते आणि कन्नडचे विद्यमान आमदार उदयसिंग राजपूत मात्र नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी विमानतळावर भाजपच्या नेत्यांसह उपस्थित होते. त्यामुळे उदयसिंग राजपूत हे भाजपच्या वाटेवर असल्याच्या जोरदार चर्चा सध्या मराठवाड्याच्या राजकारणात सुरू आहेत. म्हणूनच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. मोदी विमानतळावर असताना नेमकं काय घडलं, उबाठा गट बाहेर आंदोलन करत असताना उदयसिंग राजपूत आत कसे, या बाबतीतली सखोल माहिती सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, पंतप्रधान नरेंद्र मोदी जळगाव दौऱ्यावर आले होते. त्यावेळी नरेंद्र मोदी यांच्या स्वागताला ठाकरे गटाचा आमदार विमानतळावर दिसल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. ते आमदार होते कन्नड मतदारसंघाचे विद्यमान आमदार उदयसिंग राजपूत. या घटनेची राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली आहे की उदयसिंग राजपूत हे लवकरच ठाकरेंचा हात सोडून भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. शिवसेना पक्षात मोठी बंडाळी झाल्यानंतर राज्यात राजकीय अस्थिरता निर्माण झाली. अशा स्थितीत कन्नड विधानसभा मतदारसंघाचे आमदार उदयसिंग राजपूत हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहिले. एकूण या बंडाचा इतिहास बघितला तर मराठवाड्यातील सर्वाधिक पाच आमदार हे शिंदेसोबत गेले. त्यात कन्नड विधानसभा मतदारसंघ हा छत्रपती संभाजीनगरमध्ये मोडतो. प्रदीप जयस्वाल, संजय शिरसाट आणि रमेश बोरनारे हे तीनही शिवसेनेचे आमदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. मात्र कन्नड मतदारसंघातील आमदार उदयसिंग राजपूत यांनी उद्धव ठाकरेंना सोडलंच नाही. शिवसेना आमदारांनी बंड केल्यानंतर शिंदे गटात सामील न होता आमदार उदयसिंग राजपूत ठाकरेंसोबत ठामपणे उभे राहिले. गेल्या काही दिवसांपासून उदयसिंग राजपूत चांगलेच चर्चेत आले आहेत. कारण उदयसिंग राजपूत म्हणाले होते की मला बंडखोरीची कुणकुण लागताच मी फोन बंद करून गावाकडे आलो. उद्धव ठाकरे यांच्यामुळे आमदार झालो, त्यामुळे मी शिंदे गटात सामील झालोच नाही. परंतु गावाकडील काही तालुक्यांमधील नागरिकांच्या समस्या सोडवायच्या होत्या, काही विवाह कार्य होती, त्यामुळे मी माझा फोन बंद करून गावाकडे आलो. तेच उदयसिंग राजपूत आज भाजपच्या गोटात दिसत आहेत. त्यामुळे चर्चांना एकच उदाहरण आलं आहे. उदयसिंग राजपूत यांचा राजकीय प्रवास बघितला तर त्याआधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. दोन हजार नऊ व दोन हजार चौदा साली त्यांनी राष्ट्रवादीकडून विधानसभेची निवडणूक लढवली. मात्र दोन्ही वेळेस त्यांना हर्षवर्धन जाधव यांच्याकडून पराभवाचा स्वीकार करावा लागला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत केवळ एक हजार पाचशे एकसष्ट एवढ्या मतांनी त्यांना निसटता पराभव हाती लागला. म्हणून राजकीय भवितव्य आणि इथली शिवसेनेची ताकद बघून उदयसिंग राजपूत यांनी दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेपूर्वी शिवसेनेत प्रवेश केला आणि दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत एकोणऐंशी हजार दोनशे पंचवीस मतं मिळवून विजयी झाले. त्यांनी अपक्ष हर्षवर्धन जाधव यांचा तब्बल अठरा हजार सहाशे नव्वद मतांनी पराभव करत गेल्या निवडणुकांचा वचपा काढला. या मतदारसंघाचा इतिहास बघितला तर हा मतदारसंघ तसा परंपरागत जाधव घराण्याचा बालेकिल्ला आहे. हर्षवर्धन जाधव यांचे वडील रायभान जाधव यांनी तीन टर्म, त्यानंतर तेजस्विनी जाधव यांनी एक टर्म इथं आमदारकी भूषवली आहे.
जाधवांचा हा तसा परंपरागत मतदारसंघ आहे. मात्र अपवादानं एकोणीसशे नव्याण्णवमध्ये काँग्रेसच्या नितीन पाटील आणि दोन हजार चारमध्ये शिवसेनेच्या नामदेव पवार यांनी या ठिकाणची आमदारकी भूषवली. पण दोन हजार नऊ साली जाधवांनी मनसेच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि त्यांच्या घराण्याकडं पुन्हा दहा वर्षांनंतर सत्ता आली. हर्षवर्धन जाधव दोन हजार नऊ साली मनसेकडून आणि दोन हजार चौदा साली शिवसेनेकडून आमदार म्हणून निवडून आलेले असले तरी त्यांनी स्वतःचा शिवस्वराज्य बहुजन पक्ष स्थापन करून स्वतःची वेगळी चूल मांडली. दोन हजार एकोणावीस साली त्यांनी त्याच पक्षाच्या नावाखाली निवडणूक लढवली. यावेळी सुद्धा जाधव स्वतःच्या पक्षातून निवडणूक लढवणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे पुन्हा एकदा इथं उदयसिंग राजपूत विरुद्ध हर्षवर्धन जाधव असा तुल्यबळ सामना रंगताना दिसणार आहे. मात्र यात यंदा दोन ट्विस्ट आहेत. पहिला ट्विस्ट म्हणजे उदयसिंग यांनी त्यांच्या कृतीतून दिलेले पक्षबदलाचे संकेत. अद्यापही हा फक्त अंदाज आहे, यातून कुठलीच अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र असं झाल्यास महायुतीत ही जागा भाजपला सुटू शकते आणि उदयसिंग राजपूत यांचा पक्षप्रवेश घडवून आणण्यात भाजप यशस्वी ठरली तर उदयसिंग राजपूत हे कन्नडमधून महायुतीचे संभाव्य उमेदवार ठरू शकतात. मात्र या पहिल्याच ट्विस्टमध्ये दुसराही ट्विस्ट दडलेला आहे. तो असा की कन्नड तालुक्यातील माजी आमदार नितीन पाटील यांनी नुकतंच अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. काँग्रेसचे माजी सदस्य नितीन पाटील हे औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष होते. गेल्या काही वर्षांपासून ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत होते. परंतु राज्यातील विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पवार गटात उडी घेतली आहे. आगामी निवडणुकीत कन्नडमध्ये सेना विरुद्ध सेना अशी लढत अपेक्षित होती, परंतु पाटील यांच्या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आता या जागेसाठी दावेदार आहे. पाटील यांनी त्यांच्या पक्षात प्रवेश करणं हे कन्नड विधानसभेच्या जागेवर दावा करण्याचे स्पष्ट संकेत असल्याचं राष्ट्रवादीच्या एका ज्येष्ठ नेत्यानं माध्यमांमध्ये सांगितलं होतं. त्यामुळं महायुतीतच कन्नड या जागेवरून घोडं अडलेलं असताना भाजपमध्ये प्रवेश करून उदयसिंग राजपूत स्वतःची कोंडी करून घेणार का, हा देखील प्रश्न उपस्थित होतो. आता कन्नड विधानसभेचं राजकीय चित्र लक्षात घेतलं तर इथल्या जातीय समीकरणामध्ये मराठा आणि ओबीसी या दोन समाजांची लक्षणीय संख्या आहे. त्याच पाठोपाठ बंजारा, माळी, मुस्लिम आणि इतर जाती धर्माच्या लोकांचं देखील या मतदारसंघात प्राबल्य आहे. सध्या ठाकरे गटात असलेल्या उदयसिंग राजपूत यांचा एक ठराविक मतदार आहे. त्यामुळं राजपूत ज्या पक्षात जातील तेवढी मतं त्यांना पडत असतात. खरं तर काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला येतो, परंतु गेल्या वीस वर्षांपासून काँग्रेसला हा मतदारसंघ काही परत मिळवता आला नाही. असं असलं तरी काँग्रेसकडूनही अनेक जण हा मतदारसंघ लढू इच्छितात, परंतु यावेळी परिस्थिती वेगळी आहे. इथं विद्यमान आमदार हे ठाकरे गटाचे उदयसिंग राजपूत आहेत आणि ठाकरे गट सध्या महाविकास आघाडीचा भाग आहे. त्यामुळं ठाकरे गट हा मतदारसंघ कुठल्याही परिस्थितीत सोडणार नाही. अपवाद जर का उदयसिंग राजपूत यांनी वेगळा मार्ग निवडला तर मात्र उद्धव ठाकरे यांची इथं मोठी कोंडी होऊ शकते. खरं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण उबाठा गटाच्या राजकारणाचं चित्र बघितलं तर उबाठा गटात बेबनाव असल्याचं आपल्याला दिसून येतं. घटनाक्रम बघितला तर उद्धव ठाकरे यांच्या आवाहनानंतर शनिवारी संभाजीनगर शहरात ठाकरे गटाकडून क्रांती चौकात तोंडाला काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. मात्र या आंदोलनात माजी खासदार चंद्रकांत खैरे हे आलेच नाहीत. त्यामुळं खैरे का आले नाहीत याची चर्चा सध्या सुरू झाली. तर दुसरीकडं खैरे यांनी आपलं वेगळं आंदोलन केलं. दुसरी घटना म्हणजे अंबादास दानवे यांनी विमानतळावर आंदोलन केलं. तिथेही खैरे यांची त्यांच्या समर्थकांची उपस्थिती शून्य होती. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी भाजपनं जेव्हा आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्याला जेव्हा विरोध केला त्यावेळी सुद्धा चंद्रकांत खैरे तिथं दिसून आले नाहीत. त्यात उदयसिंग राजपूत यांची मोदींची भेटही यात मोडते. त्यामुळे उद्धवठाकरे यांच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये स्थानिक ठाकरे गटात दुफळी निर्माण झाल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. सध्या ठाकरे गटाला मोठे धक्क्यावर धक्के बसत आहेत. पक्षातील अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हे पक्षाला सोडचिठ्ठी देऊन जात आहेत. यात आधीच छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाची ताकद म्हणावी तितकी प्रबळ नाही. त्यात जर उदयसिंग राजपूत यांचा पक्षप्रवेश घडवून आणण्यास महायुती अथवा भाजपचा प्रयत्न यशस्वी झाला तर ठाकरे गटासाठी हा एक मोठा धक्का असणार आहे. शिवाय नवा प्रबळ उमेदवार शोधून त्याला ताकद देणं आणि निवडून आणणं हा एक वेगळा भाग त्यांच्यासाठी असू शकतो. त्यामुळं विधानसभेच्या तोंडावर उदयसिंग राजपूत यांचं महायुतीत जाणं उद्धव ठाकरेंना परवडणारं नाही. एकंदरीतच आगामी निवडणुकीतील कसरत ओळखून आपला पक्ष संभाजीनगरसारख्या बालेकिल्ल्यात टिकवून ठेवण्यासाठी उद्धवठाकरे कशी रणनीती आखणार, त्यात त्यांना यश येणार का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. येत्या काळात घडणाऱ्या या सगळ्या घडामोडींच्या अपडेट आम्ही तुम्हाला देतच राहू. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.